Audio Jungle. Audio Jungle.
Khamgaon ते जालना रेल्वे मार्गासाठी दोन हजार चारशे त्रेपन्न कोटीच्या हिश्श्यास मान्यता. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शासनाने दिली मान्यता. खामगाव ते जालना या रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाच्या अर्थसंकल्पात पन्नास टक्के हिस्सा मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर आज घेण्यात आलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या रेल्वे मार्गासाठी दोन हजार चारशे त्रेपन्न कोटीच्या राज्याच्या हिश्श्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे खामगाव ते जालना या रेल्वे मार्गास गती मिळणार आहे. नुकत्याच घोषित झालेल्या राज्याचा अंतिम अर्थसंकल्पात खामगाव ते जालना रेल्वे मार्गासाठी राज्य शासन अर्धा हिस्सा उचलणार असल्याची घोषणा केली होती. मात्र अशा घोषणा यापूर्वीही झाल्या होत्या, परंतु त्यावर कॅबिनेटमध्ये रक्कम मंजूर न झाल्याने त्या हवेत विरल्या होत्या. त्यामुळे या विषयाकडे सर्वांच्याच नजरा लागल्या होत्या. जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव व खामगाव ते जालना रेल्वे लोक आंदोलन समितीच्या वतीने ही मागणी रेटून धरण्यात आली होती.